भव्य माझं खेडगाव, कोणी म्हणे खेडगाव, कोणी म्हणे खेडगाव, कोणी म्हणे 24 वाड्यांचं गाव, कोणी म्हणे 24 वाड्यांचं गाव, कोणी म्हणे तालुक्याचं गाव, कोणी म्हणे तालुक्याचं गाव, कोणी म्हणे एसईझेडचं गाव, कोणी म्हणे एसईझेडचं गाव, कोणी म्हणे सहकारी चळवळीचं गाव, कोणी म्हणे सहकारी चळवळीचं गाव, कोणी म्हणे कांदा बटाट्याचं गाव, कोणी म्हणे कांदा बटाट्याचं गाव, कोणी म्हणे आठवडा बाजाराचं गाव, कोणी म्हणे आठवडा बाजाराचं गाव, कोणी म्हणे खरेदी विक्रीचं गाव, कोणी म्हणे खरेदी विक्रीचं गाव, कोणी म्हणे स्वातंत्र्य सेनानीचं गाव, कोणी म्हणे स्वातंत्र्य सेनानीचं गाव, कोणी म्हणे राजगुरूचं गाव, कोणी म्हणे राजगुरूचं गाव, कोणी म्हणे न्यायमूर्ती तालुक्यांचं गाव, न्यायमूर्तीच्या तालुक्याचं गाव, कोणी म्हणे शांता शेळकेचं आजोळी गाव, कोणी म्हणे शांता शेळके यांचं आजोळी गाव. येथे आहे प्राचीन शिव शिव देवालय, इथे आहे प्राचीन शिव देवालय, इथे आहे महात्मा गांधी विद्यालय, इथे आहे महात्मा गांधी विद्यालय. हे आहे आठवडा बाजाराचे ठिकाण, हे आहे आठवडा बाजाराचे ठिकाण, हे आहे शेती माल खरेदी विक्रीचे गाव. उत्तरेस आहे इंदिरा पाझर तलाव, उत्तरेस आहे इंदिरा पाझर तलाव, पश्चिमेस आहे चासकमान धरण, पश्चिमेस आहे चासकमान धरण, दक्षिणेस आहे उभा भीमा डोंगर, दक्षिणेस आहे भीमा डोंगर, पूर्वेस आहे खेड सिटी औद्योगिक नगरी, पूर्वेस आहे खेड सिटी औद्योगिक नगरी. येथे वाहते भीमा माता आनंदाने, येथे वाहते भीमा माता आनंदाने, येथे नांदते एसटी महामंडळ सुखानं, येथे नांदते एसटी महामंडळ सुखानं. तलाव कालव्याने हरित क्रांती केली, तलाव कालव्याने हरित क्रांती केली, जवळपासच्या लोकांची चांगली झाली, जवळपासच्या लोकांची चांगली झाली, रहदारी वाढली, रहदारी वाढली, घरे बंगले गाड्यांची गर्दी वाढली, घरे बंगले गाड्यांची गर्दी वाढली. पुणे नाशिक महामार्गाची वर्दळ झाली, पुणे नाशिक महामार्गाची वर्दळ झाली, जमीन धारकांची दौलत वाढली, जमीन धारकांची दौलत वाढली. मुले मुली शिक्षण घेऊ लागल्या, मुले मुली शिक्षण घेऊ लागल्या, उच्च पदावर काम करू लागल्या. कोणी लष्करात बाजी मारतो, कोणी लष्करात बाजी मारतो, कोणी न्यायालयात आघाडी घेतो, कोणी न्यायालयात आघाडी घेतो. ओ विमानतळाची वाट हरवली, विमानतळाची वाट हरवली, एसईझेडने प्रयाण केले, एसईझेडने प्रयाण केले. नाशिक पुणे रेल्वेची वाट पाहतो, नाशिक पुणे रेल्वेची वाट पाहतो, राजगुरुनगर महापालिका स्वप्न पाहतो, राजगुरुनगर महापालिका स्वप्न पाहतो. असे हे माझं खेडेगाव, मला भव्य वाटतं माझं गाव, मला भव्य वाटतं माझं खेडे.
सरांचे काव्य बागडते भीमा नदीच्या तीराने, भीमा नदीच्या तीराने. अतिशय छान कविता. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.